नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. चोरून नेलेल्या 3 महिंद्रा गाड्याचा शोध घेऊन आरोपींना केले अटक. MIDC police स्टेशनच्या हद्दीतील स्टॉक यार्डमधून चोरट्याने 70 लाखाच्या XUV car पळवणाऱ्या अट्टल चोरट्यांच्या टोळीला अटक करण्यात MIDC पोलिसांना यश आले आहे. 4 विधी संघर्षग्रस्त बालकांना सोबत घेऊन एका आरोपीने ही चोरी केल्याची माहिती तपासात समोर आली असून MIDC पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले आहे. या चोरीतील 3 कारसह चोरीसाठी वापरलेले 2 दुचाक्या पोलिसांनी जप्त केले आहेत. महिंद्रा कंपनीच्या वाहनाचे स्टॉक यार्ड MIDCमध्ये असून यामधून अज्ञात चोरट्यांनी XUV 700, Scorpio NZ2 या 2 XUV चोरीला गेल्याचे फिर्यादी दीपक वक्ते यांनी दिनांक 6 मे 2024 रोजी MIDC पोलिसांना सांगितले. यावरून MIDC पोलिसांना मिळालेल्या माहितीच्या आधारे गुन्ह्यातील आरोपी मिर्झा अबेद बेद मिर्झा सईद बेग, राहणार कलालसाड, अकोला यास ताब्यात घेतले. त्याच्यासोबत चोरी करण्यासाठी 4 संघर्षग्रस्त बालक असल्याचे समोर असल्याने पोलिसांनी त्यांनाही ताब्यात घेतले. चोरीला गेलेले वाहन एकूण 3 फोर व्हीलर कार व गुन्ह्यात वापरलेल्या 2 मोटरसायकल असे एकूण 70 लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक बच्चन सिंह, अपर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, विभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक वैशाली मुळे मॅडम, सुरेश वाघ, विजय जामनिक राठोड, विजय अंबोरे, अजय नागरे, मोहन ढवळे, सुनील टाकसाडे, उमेश इंगळे, मोहन भेंडारकर, भूषण शेळके, अनुप हातोळकर, सचिन घणबहादूर, निलेश वाकोडे व MIDC पोलिसांनी केली. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.